नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतल्यानं राज्यातील ओबीसी नेते आक्रमक झालेत. ओबीसी आरक्षण संरक्षणासाठी ओबीसी नेते मोठ बांधत आहेत, जागोजागी आंदोलन करत आहे. आरक्षणासाठी लढा देणारे लक्ष्मण हाके यांनी सरकारच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. दरम्यान ओबीसीसाठी लढा देणाऱ्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विरोधात पोलिसात तक्रार करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी ही तक्रार दाखल केली आहे. मुंबईत मंत्रिमंडळ उपसमितीचे मनोज जरांगे पाटील यांच्या हाती आरक्षणाबाबतचा शासन निर्णय सोपविल्यावर राज्यात ओबीसी मराठा वाद सुरू झाला. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा आरक्षणाविषयी शासन निर्णयाची प्रत फाडल्यावर वातावरण चांगलेच तापले आहे. याचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा आरक्षणाविषयक शासन निर्णयाची प्रत फाडल्यावर वातावरण चांगलेच तंग झाले आहे. याचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहे. दूरवरचा बुलढाणा जिल्हादेखील याला अपवाद ठरला नाहीये. लक्ष्मण हाके यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा व त्यांना तत्काळ अटक करावी अशी मागणी करणारी लेखी तक्रार करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर पोलिसात ही तक्रार करण्यात आली. हाकेंविरोधात गुन्हा दाखल करावा अशी तक्रारकर्त्यांची मागणी आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे दोन समाजात तेढ निर्माण होईल, राज्यात दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होईल असे वादग्रस्त वक्तव्य करत आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. सोबतच शासनाने काढलेला अध्यादेश त्यांनी फाडला. त्यांनी संविधानाचाही अवमान केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली.